आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनुसार राज्यात आयुष्यमान भारत ही महत्वाकांक्षी योजना राबवण्यात येत आहे. या योजनेत सोलापूर महापालिका प्रशासनाची व योजनेच्या जिल्हा समन्वयकांची कामगिरी असमाधानकारक दिसून आली आहे. त्यामुळे मनपा अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली असून जिल्हा समन्वयक यांची बदली करण्यात आल्याची माहिती आयुष्यमान भारत उपक्रमाचे राज्य मिशनचे अध्यक्ष डॉ. ओमप्रकाश शेटे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. आयुष्यमान भारत योजनेचा आढावा शुक्रवारी डॉ. शेटे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात संबंधित विभागाकडून घेतला. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधून या योजनेच्या सद्यस्थितीची माहिती दिली. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, शहर अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे आदींची उपस्थिती होती. यावेळी डॉ. ओमप्रकाश शेटे हे चांगलेच संतापले होते, कारण मनपाचा एकही अधिकारी कर्मचारी या बैठकीस उपस्थित नव्हता. यावेळी डॉ. शेटे म्हणाले, आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत पांढरे शुभ्र कार्ड वगळता उर्वरित सर्व लाभार्थी कुटुंबास दरवर्षी 5 लाख रुपयांपर्यंत मोफत वैद्यकीय उपचार देण्यात येतात. जिल्ह्यात या योजनेसाठी एकूण 40,91,000 लाभार्थी पात्र आहेत. यापैकी 13,92,000 लाभार्थ्यांकडे आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड आहे. महापालिका, नगरपालिका क्षेत्रात या योजनेचं काम असमाधानकारक असल्यानं या संस्थांच्या अधिकाऱ्यांसमवेत निवडणुकांपूर्वी पुन्हा स्वतंत्र बैठक आयोजित करण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील 114 हॉस्पिटलमध्ये आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना वैद्यकीय उपचार देण्यात येतात. रुग्ण व हॉस्पिटल या दोघांचं नुकसान होणार नाही याची दक्षता घेण्यात आली आहे. आतापर्यंत या योजनेतून 27,169 रुग्णांना 55 कोटी 21 लाख रुपयांचे मोफत उपचार देण्यात आल्याचंही डॉ. शेटे यांनी यावेळी सांगितलंय. राज्यात नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक 40% लाभार्थ्यांना आयुष्यमान कार्ड वितरित करण्यात आले. मुंबईत सर्वात कमी काम असून 14% लाभार्थ्यांना कार्ड वितरित करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील 40% लाभार्थ्यांना कार्ड वितरित करण्यात आले. ग्रामीण भागात चांगलं काम असून शहरातही या योजनेस गती देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. यासाठी वेळ आली तर कारवाईचा बडगाही उगारण्यात येणार असल्याचं डॉक्टर शेटे यांनी सांगितलं आहे.
आज मी सोलापूरमध्ये माझा हा तिसरा दौरा आहे, तिसरी बैठक आहे. या बैठकीच्या अनुषंगाने सोलापूरमध्ये 40,91,996 लाभार्थ्यांची संख्या आहे आयुष्मानची. यापैकी 13,92,962 म्हणजेच 34% कार्ड हे जनरेट झालेले आहेत. राज्यामध्ये टॉप परफॉर्मन्स हा नांदेड जिल्ह्याचा आहे की जो 40%पर्यंत त्यांचे कार्ड्स जनरेट झालेत आणि त्यानंतर पुअर परफॉर्मन्स हा मुंबईचा आहे, 14%पर्यंत आहे.
ॲन ॲव्हरेज मधल्या काळामध्ये सोलापूर जिल्ह्याचा परफॉर्मन्स चांगला होता, पण पूर परिस्थितीच्या नंतर सगळ्याच ठिकाणचे ॲन ॲव्हरेज आपण कमी झालेत कार्ड आणि त्यामुळं हा थोडाफार हे माननीय जिल्हाधिकारी आजच्या बैठकीला नसतील तरी परंतु त्यांनी या विषयावरती खूप चांगली मेहनत घेतलेली, यापूर्वी CO साहेबांनी मेहनत घेतलेली. त्यामुळं फक्त वाईट याचं वाटतं की कॉर्पोरेशन मात्र दरवेळेसप्रमाणे साथ देत नाही. आजच्या बैठकीला त्यांचा कुणीही प्रतिनिधी उपस्थित नव्हता. त्यांना विषयाचं गांभीर्य कदाचित नसावं आणि पूर्ण जे काही जिल्ह्याच्या कार्डच्या ह्याच्यावरती त्यांचं जर कुणी आलं असतं तर निश्चितच 34% त्यांचे 10-15%च कार्ड जनरेट झालेले असतील. त्यामुळं जिल्हा यंत्रणेने कितीही काम केलं तरी जोपर्यंत शहरातली नगरपालिकेची, महानगरपालिकेची यंत्रणा काम करत नाही तोपर्यंत याच्यामध्ये सुधारणा होणार नाही. त्यामुळं आजच्या बैठकीत अध्यक्ष नात्याने मी सूचना दिली की पुढची बैठक महानगरपालिकेच्या निवडणुका होण्याच्या पूर्वी लोकप्रतिनिधी आणि ज्या ठिकाणच्या नगरपालिका, नगरपंचायत आणि महानगरपालिका या तिन्ही एकत्र CO, commissioner वगैरे यांचे प्रतिनिधी घेऊन यांना विषयाचं गांभीर्य करून माननीय प्रधानमंत्री महोदय यांचा महत्त्वाकांक्षी असलेला आयुष्यमान प्रकल्प शेवटच्या घटकांपर्यंत त्याची अंमलबजावणी होण्यासाठी त्यांची मदत लागणार आहे. त्यामुळे त्यांच्या विषयाची गंभीरता लक्षात आणून आज मी नाराजी व्यक्त केली की त्यांचे प्रतिनिधी कोणी नव्हते, त्यामुळे त्यांना आज कोणी प्रतिनिधी आले नाही त्याबद्दलही त्यांना कारणं दाखवा ही मी सांगितलं की कशामुळे आपला प्रतिनिधी कोणी आला नाही. तर त्या विषयाच्या संदर्भात याची बैठक तात्काळ करू. आजच्या बैठकीमध्ये जे माझी नियुक्ती 1 एप्रिल 2025 रोजी झाली या समितीचा अध्यक्ष या नात्याने, अध्यक्ष म्हणल्यावर कार्यकक्षाही फिक्स आहे. लाभार्थ्यांनी या योजनेमध्ये लाभ घेतला आहे आणि 55,21,59,900 रुपये म्हणजे साधारणतः 55 कोटी 21 लाख रुपये यासाठी आम्ही निधी मंजूर केला आहे, वितरित केला आहे, काही राहिला असेल. आणि या ठिकाणी काम करत असताना माननीय लोकप्रतिनिधी देवेंद्रजी कोठे साहेबांचा आग्रह होता की या अनुषंगाने आजची बैठक ठेवावी, ती घेतली आपण. या ठिकाणी काही ज्या सुधारणा अपेक्षित आहेत त्याही त्या काळामध्ये निश्चित करेल. तुमच्या कुठल्या सूचना असतील तर त्याही मला समजून घ्यायच्यात की या शहरामध्ये असताना, कारण आमचा इंटेन्शन खूप क्लिअर आहे. मी दोन्ही योजनेचा पहिला अध्यक्ष आहे, म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जनआरोग्य योजना. आपल्या सूचना या वैयक्तिक स्वरूपात नसल्या पाहिजेत, वैयक्तिक रागातून कोणी सूचना करू नयेत, कारण माझं ब्रॉड कन्सेप्ट आहे की आपल्याला जास्तीत जास्त लोकांना मदत केली पाहिजे. काही गोष्टी कळत न कळत कुणाकडनं चुका झाल्या असतील तर ते आपण सुधारणा करण्यासाठी या नॅचरल जस्टिस म्हणून त्यांना आपण संधी द्यायला पाहिजे. या उद्देशातून मी आज त्यांना समजून सांगायला आलो आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये या शहरामध्ये 114 रुग्णालय सध्या एम्पॅनल आहेत, म्हणजे 30-35 हॉस्पिटल गेल्या वेळेसपेक्षा वाढलेले आहेत आणि 140 हॉस्पिटलची स्ट्रेंथ आहे इथं.
एकूण पूर्ण त्यामध्ये सर्वंकष लाभ शेवटच्या घटकांपर्यंत जाण्यासाठी तर 140 हॉस्पिटलला आपण एम्पॅनल करणार आहोत. डिस्ट्रिक्ट मॉनिटरिंग कमिटीच्या बैठकीमध्ये जेव्हा ती प्रकरणं येतील त्यांच्याकडनं आमच्याकडं आल्याच्यानंतर एम्पॅनलमेंट आम्ही डिस्ट्रिक्ट मॉनिटरिंग कमिटीने जो कुठली लिस्ट पाठवली ती आम्ही आता हे करतोय. म्हणजे आता एम्पॅनलमेंटचा जो गोंधळ होता मधल्या काळातला तो संपलेला आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये सोलापूर ह्या शहरावरती जास्त प्रेमच आहे, त्याच्यामध्ये आणखीन वृद्धी करणार आहे, वाढ करणार आहे. आज कोठे साहेबांनी हे केलं की ते स्वतः त्या संदर्भात जिल्ह्याचं जास्ती सेवा करायची म्हणून या शहरासाठी स्वतः सुसज्ज असं कार्यालय वेगळं हे करतायत. मी त्यांचं पहिलं अभिनंदन करतो की या जिल्ह्यातली, कारण पुण्यामध्ये असे कार्यालय झालेले आहे, परंतु संवेदनशील राजकारणी आणि आमदार आहेत, त्यामुळं ते त्या ठिकाणी करतील. त्यामुळं मी सातत्याने आढावा घ्यायला येईल, त्या ठिकाणी समन्वयाने मार्ग निघेल. 2399 पॅकेजच्या व्यतिरिक्त कधी काही त्रुटी असू शकतात, कारण अपग्रेडेशन ही काळाची चालणारी जशी जशी उपचार पद्धती करणं अपेक्षित होतं. यापूर्वी कक्षप्रमुख होतो, त्यामुळं राज्यातल्या 32 जिल्ह्यांचा दौरा या कार्यकाळामध्ये करता आला. तेव्हा अधिकार किती आहेत यापेक्षा अभ्यास करून योजनेतल्या त्रुटी दूर करण्यासाठी या ह्याच्यामध्ये पण मी इथे आलो होतो त्यावेळेस कक्षप्रमुख असताना. त्यामुळं ज्या काही त्रुटी आहेत, 1356 पॅकेज होते ते 2399 पॅकेज आता उद्या परवा दिवशी होणार आहे. आणि जे दर होते ज्यामुळं जास्तीत जास्त तक्रारी यायच्या की याच्यामध्ये पैसे घेतले जातात, ग्रीव्हन्स वगैरे सगळ्या गोष्टी, त्या अनुषंगाने या तक्रारीच होऊ नये, समन्वयाने मार्ग निघाला पाहिजे, रुग्ण आणि रुग्णालय दोन्ही जिवंत राहिलं पाहिजेत. योजनेतल्या बऱ्याचशा त्रुटी होत्या की ज्या आम्हाला दूर करायच्या होत्या, त्यावरती एक कमिटी स्थापित झाली 15 एप्रिलला आणि समितीने अहवाल सबमिट केला. या समितीवरती प्रायव्हेट हॉस्पिटलचे प्रतिनिधी, गव्हर्नमेंटचे प्रतिनिधी, खाजगी रुग्णालयाचे खाजगी मेडिकल कॉलेजचे प्रतिनिधी, डीम्ड टू बी युनिव्हर्सिटीचे प्रतिनिधी, हे सगळे प्रतिनिधी याच्यावरती मेंबर म्हणून घेतले होते. सर्वांनी एकत्रित येऊन याच्यावरती अहवाल केला आणि तो अहवाल आम्ही बऱ्यापैकी स्वीकारला आहे. उद्या परवाच्या कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्री त्याला अंतिम मान्यता देतील. या व्यतिरिक्त मागच्या कॅबिनेटमध्ये 9 ट्रान्सप्लांट, ज्यामध्ये हार्ट ट्रान्सप्लांट आहे, लिव्हर ट्रान्सप्लांट आहे, लंग ट्रान्सप्लांट आहे आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांटमधले तिन्ही प्रकार, ॲटोलोगस, ॲलोजेनिक आणि हायपोलोगस. आणि हार्टच्या संदर्भामध्ये जे मेजर तुमच्या सर्वांची तक्रार असायची की वॉल रिप्लेसमेंटला ज्या काही मेजर सर्जरीज असतात त्या टावी आणि TMVR, mitral valve रिप्लेसमेंटला तो एक प्रकार आहे आणि त्याच्यातला एक.
त्याला 10-10 लाख रुपयाची तरतूद, एक वेगळा कॉर्पस फंड आम्ही आता तयार केला आहे, त्याचा GR निघाला आहे. अंमलबजावणीसाठी उद्याच्या 4 तारखेला मी राज्यस्तरीय बैठक ठेवली, त्यामध्ये SOP clear होतील आणि आम्ही या विषयामध्ये गरीबातल्या गरीब पेशंटला 22 लाखापर्यंत लिव्हर ट्रान्सप्लांट, 15 लाखापर्यंत हार्ट ट्रान्सप्लांट, 17 लाखापर्यंत लंग ट्रान्सप्लांट आणि BMT 10 लाखापासून 17 लाखापर्यंत अशा पद्धतीची खूप चांगल्या पद्धतीची तरतूद केली आहे. आजच्या पेपरमध्ये त्याची बातमी पण आहे, जाहिरात पण आहे सरकारची. त्या अनुषंगाने आम्ही खूप चांगला निर्णय घेतला आहे. या ठिकाणच्या सोयीसुविधाचा लाभ शेवटच्या घटकांपर्यंत मिळण्यासाठी आज मार्कंडे हॉस्पिटलच्या या योजनेचं उद्घाटन होतं. नवीन हॉस्पिटल झालं आहे, त्यांना आपण ए ग्रेडमध्ये, यापेक्षा आणखीन एक महत्त्वाची, यापूर्वी आम्ही A, B, C अशा पद्धतीची ग्रेड होती, ती ग्रेड पद्धती आम्ही बंद केली आहे. सर्व हॉस्पिटलला सेम रेटमध्ये सगळे पॅकेजेस उपलब्ध होतील. या व्यतिरिक्त ज्या हॉस्पिटलचं NABH झालं आहे किंवा ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्टमध्ये आम्ही त्याला जास्त देतो आणि हा जिल्हा ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट नाही, त्यामुळं यांना NABH झालेल्या हॉस्पिटलला 15% जास्त इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय घेतला आहे, त्याचा GR पण निघाला. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये रुग्णालयांना तोटा होईल अशा पद्धतीचं कुठलं नाही आहे. त्यामुळं मी आज हॉस्पिटलवाल्यांना विनंती केली की यापुढं मनी कलेक्शनचे ग्रीवन्स आपल्याकडे यायले नाही पाहिजेत आणि मनी कलेक्शनचे ग्रीवन्स आले तर मी कारवाई करेल, कारण मी दुरुस्ती करून आपल्या दारामध्ये आलो आहे. आजपर्यंत पॅकेजमध्ये असलेल्या त्रुटी ह्या मला मान्य होत्या, त्या दुरुस्त करून आपण आलो आहे. त्यामुळं ब्रॉड विषय घेऊन जास्तीत जास्त लोकांची सेवा करता येईल या उद्देशाने आज इथं आलो. 1 एप्रिलपासून आजच्या आढावा बैठकीमध्ये आणि ते आजच्या
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.